विधानसभेच्या वेळी तत्कालीन व विद्यमान सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आश्वासन दिले होते. एक वर्ष उलटूनही राज्य सरकारकडून यावर कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. नैसर्गिक आपत्ती, महागडी खते, पिकांची हमीभावांपेक्षा कमी दराने खरेदी यामुळे शेतकरी कर्जाच्या बोजाखाली दबला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना उभारी देण्यासाठी प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये मदत, निकष शिथिल करून तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली. सत्ताधाऱ्यांनी निवडणुकीवेळी दिलेला शब्द पाळत कर्जमाफी करावी. तसेच मागील तीन महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई मिळावी. नदीकाठच्या शेतकऱ्यांना वारंवार पुराचा फटका बसला आहे. या साऱ्या संकटातून शेतकऱ्यांना उभारी देण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने शेतकऱ्यांना भरीव मदत करणे गरजेचे झाले आहे. सरकारने स्वतंत्ररित्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत केली पाहिजे अशी मागणी करण्यात आली. जिल्ह्यातील विविध भागात अतिवृष्टीमुळे तसेच वारंवार आलेल्या पुराचा मोठा फटका बसला आहे. पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. सतत होणाऱ्या अतिवृष्टीमुळे होत्याचे नव्हते झाले आहे. मंगरुळपीर तालुक्यातही अतिवृष्टीमुळे पिके उद्ध्वस्त झाले आहेत. त्यामुळे संपूर्ण कर्जमाफी करावी, अन्यथा मंगरुळपीर तहसील कार्यालयावर दिवाळीच्या दिवशी शेतकरी बांधवांसह Thecha Bhakar andolan करणार असा इशारा शेखर भगत यांनी निवेदनाद्वारे दिला. प्रतिनिधी फुलचंद भगत, दैनिक Ajinkya Bharat News, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
मी चंद्रशेखर प्रमोद भगत, माजी सरपंच कवठळ. माझी ही मागणी आहे की मंगरुळपीर तालुक्यासह पूर्ण संपूर्ण जिल्ह्याची शासनानं कर्जमाफी करावी, कारण शेतकऱ्याची एवढी हालाकीची परिस्थिती आहे. या अतिवृष्टीच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या जे तोंडी घास आलेला आहे ते हिरावून घेतलेला आहे. अहो मालाला सुद्धा आहे ना शेतकऱ्यांचा योग्य भाव नाही आहे. शेतकरी हा एकदम त्रस्त झालेला आहे. तर माझी ही मागणी आहे की पूर्ण तालुक्यासह पूर्ण जिल्ह्याची कर्जमाफी झाली पाहिजे. अहो शेतकऱ्यावर ठेचा भाकर खाण्याची वेळ आलेली आहे. जर शासनाने हे ठोस पाऊल जर उचलले नाही, येत्या दिवाळीच्या दिवशी मी चंद्रशेखर प्रमोद भगत, माजी सरपंच कवठळ, ठेचा भाकर सर्व शेतकऱ्यांसह घेऊन मी तहसील कार्यालयासमोर Thecha Bhakar andolan करणार आहे.